नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींना आज तुम्हाला दाखवणार आहे कैरी आणि कांद्यापासून रेसिपी. अगदी तोंडाला पाणी सुटणारी ही रेसिपी दाखवणार आहे, नक्कीच पहा. आता मी इथे कैरी घेतलेली आहे आणि कांदे घेतलेले आहेत, बरेचसे कांदे आहेत आणि कैरी घेतलेली आहेत, त्यापासून मी रेसिपी बनवते. पहा तुम्ही एकदाची, अगदी खरंच ही रेसिपी बनत बनतपर्यंतच संपून जाणार आहे. एवढी जबरदस्त रेसिपी आहे, खूप टेस्टी आहे, खूप छान लागते. अगदी तो ताटाची शोभा वाढवणारी रेसिपी आहे, अगदी तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. इथे कांदे मी सोलून घेतलेले आहे आणि पाण्यात टाकून देते आता मी. हे पहा, असे पाण्यात टाकून बाजूला ठेवते आणि ही कैरी घेते आणि कैरीची येथे साल काढून घेणार आहे मी. तर ही अशा पद्धतीने साल काढते, पहा जरा तुम्ही कशा पद्धतीने साल काढणार आहे. वरची वरची साल काढून घ्यायची कैरीची, का की तुरट लागते ती कैरी, म्हणून बाहेरची साल तुरट लागते, त्याच्यामुळं साल काढायला लागते आपल्याला या रेसिपीसाठी. ही कैरी आहे ना तर जास्त आंबट पण नाही आणि जास्त फिकी पण नाही, अशी आहे, म्हणजे अगदी खोबऱ्यासारखी म्हणतात ना तशी, पण थोडं आंबटपणा आहे. तोतापुरी कैरी म्हणतात याला, तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कमी आंबटवाली कैरी कुठलीही घेतली तरी चालेल तुम्हाला, तर घ्या तुम्ही कुठलीही घ्या, पण आंबट जास्त नको ह्याला. ह्या रेसिपीला जास्त खूप आंबट नको कैरी. भरपूर सारी कैरी घालणार आहे मी त्या रेसिपीमध्ये आणि पहा तुम्ही अगदी मस्त रेसिपी बनती ती, नक्कीच पहा. आता ही बघा, अशी सोलून घ्यायची. सोलायला ती कडक साल असल्यामुळे थोडं प्रॉब्लेम करते, तरी पण निघते ती साल तशी, काही प्रॉब्लेम नाही. तर आता ही पूर्ण का साल झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, पूर्ण पूर्ण साल झाली का मग दाखवते काढून. आणि बघा पूर्ण साल झालेली आहे माझी आणि अशाच पद्धतीने कापायची, थोडीफार राहिली तरी चालती, काही प्रॉब्लेम नाही. आता ही कापून घेते मी कैरी, छान अशी खोबऱ्यासारखी कैरी आहे मस्त. ते बघा पूर्ण ते क कोळी कोळीपर्यंत सर्व का काढायची आपल्याला, त्याच्यामुळं थोडेफार छोटे छोटे तुकडे असले तरी चालतील, ते पण काढून घ्यायचे आणि मग आपल्याला मस्त रेसिपी बनवायची त्याची. आता ही आता मी झा काढलेलं आहे, हे हलते जरा सारखं, म्हणून मी वरून कपडा टाकते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. हे सर्व मी काढून घेते पूर्ण. तर हे झालेलं आहे माझं, आता हे बाजूला करते आणि ह्याला ना असं कापून घ्यायचे. आता बघा कशा पद्धतीने कापते, असे कापायचे हे सर्व. आणि ह्याचे ना छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला, जास्त मोठे पण नाही, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. पहा हे जुळून घ्यायचे सर्व, त्याच्यामुळं हे बघा हे सर्व जुळून घेतले, असे तुकडे करून घ्यायचेत, जेवढे बारीक होतील तेवढे करून घ्यायचेत आपल्याला, का की नंतर प्रॉब्लेम नको यायला, म्हणून इकडे सुरीने होईन तेवढं करून घ्यायचं आपण.
मैत्रिणींना ही माझी रेसिपी आवडली तुम्हाला तर नक्कीच नवीन पाहत असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, जरा ग्रोथ करायला मदत करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली ही माझी रेसिपी, आवडली का तुम्हाला. ही ही लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारी रेसिपी, ही शिल्लक राहणारच नाही, बनवता बनवता संपणार आहे. पहा तुम्ही ही रेसिपी एवढी जबरदस्त आहे, एवढी छान लागते ती. आता ही मी भरून ठेवते एका वाटीमध्ये. एवढे छोटे छोटे कापायचेत आपल्याला, म्हणजे नंतर जास्त मोठे कापले तरी चालले असतं, पण नंतर आपल्याला पटकन होती पुढे रेसिपी, म्हणून आत्ता सुरीने कापल्या ना तर छानच आहे. हे कांदे घेतलेले आहे ना, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तसे पहिले पण मी साफ करून घेतले होते चांगले. आता हे कांद्याचे मला मोठे मोठे तुकडे काढायचे पहा, अशा पद्धतीने तुकडे कांद्याचे काढून घेते मी. संपूर्ण कांदे आहेत तेवढे, भरपूर कांदे घेतलेले आहेत त्याच्यासाठी, ह्या रेसिपीसाठी. छोटे होते कांदे माझ्याकडे, मोठे एक एक दोन असे मोठे नव्हतेच, म्हणून छोटे छोटेच कांदे घ्यायचे. आणि झालेलं आहे आपलं संपूर्ण कांदे क चिरून. तर हे पण वाटीत भरून ठेवते एका. मोठे ते के केलेले आहे आणि हे छोटे केलेले आहेत. याच पद्धतीने कापायचे आपल्याला कांदे. माझ्याकडे छोटंसं गाजर होतं ते घेतलेलं आहे आता एक, पहा. ह्याचे पण तुकडे करायचे, मोठेच करायचे, बारीक करत बसायचं नाही. हे झालेले आहे तुकडे ह्याचे पण. आता हे भांडं घ्यायचे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता कांदा ह्याला बारीक करायचा आहे आपल्याला, म्हणून ह्याच्यात टाकून घ्यायचा. थोडा थोडा टाकायचा पहिला, बघा थोडं थोडं टाकून घेतलेला आहे पहिला मी कांदा. आणि हे असं करायचं, लगेच होतं त्याच्यात पटकन. ह्याच्यात केल्यामुळं काय होतं, एकसारखं होतं सर्व, म्हणून याच्यात करायचं आपल्याला, म्हणजे कांदा आपला एकसारखा होणार कापून. आता ह्याच्यात मी उरलेला कांदा पण टाकते आता, थोडा थोडा टाकायचा का की अटकणार ते मधी मधी. आणि ते गाजर पण त्याच्याबरोबर आहे ते पण टाकून देते त्याच्यात.
ही खूप चवदार आहे रेसिपी, खूप टेस्ट लागते ह्या रेसिपीला. आणि कैरी आहे आपल्याकडे तर मग बनवायला काही हरकतच नाही. जेवणाची रन्नत वाढवणारी ही रेसिपी आहे. हे बघा, हे बऱ्यापैकी झालेलं आहे आपलं. आता मी हे लसूण दोन चार पाकळ्या आणि दोन दोन मिरच्या टाकणार आहे त्याच्यात आणि परत एकदा घेणार आहे. हे बघा, आता परत थोडा वेळच घ्यायचं, जास्त नाही. ते पण बारीक होईन आता. हे बघा, झालेलं आहे आपलं आता. तर मी काढून घेते दुसऱ्या भांड्यात, एका त्याच वाटेमध्ये काढून घेते. एकसारखा कांदा कापलेला आहे, लसूण लसूण बिसून सगळं काप झालेलं आहे त्याच्यात. आणि किती छान बारीक कांदा दिसतोय आपल्याला, मस्त दिसतोय ना. अशाच पद्धतीने का करायचं आहे. आता आपल्याला ती कैरी पण टाकायची ह्याच्यातच, संपूर्ण कैरी टाकून देते मी आता ह्याच्यात. आहे तेवढी पण टाकून देते, का की छोटी छोटी आहे ना कैरी, तर ती गुंतणार नाही जास्त, म्हणून मी छोटी कापली होती त्यावेळेस. आता कोथिंबीर टाकायची आपल्याला, भरपूर सारी कोथिंबीर इकडून इकडून तिकडून टाकून द्यायची. हे पहा, आणि ह्याला वरून असं करायचं, एकसारखं होतं मग ते कापून मस्त होतं एकसारखं, चव पण येते त्याला. पहा, झालेले आहे हे पण मस्त झालेले आहे, एकसारखं कैरी कापलेली आहे आपली. ते संपूर्ण मी काढून घेते वाट्यांनी, दोन्ही वाट्यांनी घेतलेले आहे दोन पदार्थ. ह्याच्यात जास्त सामग्री नाही लागत, फक्त कैरी कांद्याचा वापर आहे जास्त, मेन चीज तीच आहे. आता ही बाउल घेतलेली आहे, बाउलमध्ये सर्व मी आता काढते पहिली. हे पहा, असं काढून टाकलं बाहेर बाउलमध्ये, आणि नंतर कैरी पण टाकते त्याच्यात. हे बघा, मस्त कैरी टाकून दिली आहे. पहा, सुटलं ना तोंडाला पाणी पाहत असते. कोथिंबीर बी सोडली त्याच्यावर. आणि आपल्याला टाकायची आहे त्याच्यात लाल तिखट. मी एक चमचा भरून लाल तिखट टाकणार आहे.
हे बघ, आपण मिरच्या तर तशा दोन घातल्या होत्या, ते थोडासा रंग वेगळा येतो म्हणून लाल तिखट टाकायचं आहे. मीठ टाकायचे चवीनुसार. तुम्हाला वाटलं चाट मसाला टाकलं, चाट मसाला टाकल्याने काय होतं मैत्रिणींनो, त्याचा रंग बदली होतो, म्हणजे असं वेगळाच रंग, चांगला नाही रंग वाटत, म्हणून चाट मसाला नाही घालायचा. आपलं बास एवढंच बास झालेले आहे. तुम्हाला वाटलं तर वरून तडका दिला तरी चालेल जिऱ्याचा, मी आता देणार नाही तडका. आता हे दाणे घातलेले आहे, शेंगदाणे त्याच्यात घालायचे, फार छान लागतं शेंगदाणे मध्ये मध्ये आले ना ते. ही कैरीची कोशिंबीर आहे, तर तुम्ही बनवून पहा एकदा. ताटाची शोभा वाढवणारी ही कोशिंबीर आहे, फार अप्रतिम दिसती, खूप छान लागते आणि चवीला पण खूप मस्त. तुम्हाला वाटलं तर तडका द्या, नाही वाटलं तर असंच केलं तरी ठेवलं तरी चालेल, खूप छान लागतं. मला कच्चं आवडतं, म्हणजे बिना तडक्याचं आवडतं, म्हणून मी तशीच ठेवलेली आहे. तर तुम्ही जिरी आणि जिरं आणि कोथिंबीर टाकून तडका दिला ना चालेल. हे बघा सुंदर बनलेलं आहे, खूप मस्त दिसायला पण देखणी दिसती, ताटाची शोभा वाढवणारी. तर बघा आवडली तर लाईक करा. तर इथे बघा मैत्रिणींना मसाले मी घे घेतलेले आहेत, आलेले आहेत माझे. तुम्हाला घ्यायचं असलं तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तो तुम्ही घेऊ शकता. आणि माझा मसाले तर घ्याच, पण हा कैरीची कोशिंबीर कशी वाटली ती नक्कीच मला कळवा. बाय, परत भेटूया.